1000 करा दादा.
1000.
50.
50, 1000.
1100 करो, 1100.
1100, 1100.
1210.
1210, 1250.
60.
1260.
1300.
1300.
1310.
1310.
1400.
1400, 1400.
लिखो.
1401, कोई 1402, 1403.
देखो, फरहान वेजिटेबल्स कंपनी.
ए जाकीर, ए भाऊ, मध्ये नको येऊ.
बस बस बस, ओल्हान राहणार आम्ही. हा, बरोबर निघी बस.
Maharashtra.
शेतकऱ्याला पुढे घ्या. शेतकरी कुठे?
ओपन मार्केटचं उद्घाटन झालं आहे, तरी शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आणि खूप 1400 रुपयापर्यंत कांदा विकला गेला आहे आणि चांगला भाव मिळाला असं मला वाटतं. याच्या पुढे पण आम्ही मार्केटमध्ये चांगला भाव देण्यासाठी शेतकऱ्यांना इथे व्यापारी सांगता आहे की आम्ही चांगला भाव देऊ, की पूर्ण जिल्ह्यामध्ये साक्री तालुका, नवापूर तालुका हा पूर्ण तालुक्यामध्ये आपण चांगला भाव मिळवून देऊ लोकांना.
कांदा मोठ्या प्रमाणात लागला.
कांदा मोठा परिणाम याच्यामध्ये लागणार आहे, तरी निवडून आणायला पाहिजे शेतकऱ्यांनी, असं माने त्यांना भाव चांगला मिळेल.
त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याची लागवड झालेली आहे आणि विशेष असं कांदा मार्केट नाही आहे NANDURBAR. तर नवापूर मार्केट कमिटीने पहिल्यांदा कांदा मार्केट सुरुवात करत आहे. सगळ्या शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा आणि त्यांच्या उत्पन्नामध्ये मोठी वाढ व्हावी यासाठी सभापती साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या प्रयत्नांनी कांदा मार्केट सुरुवात करण्यात येत आहे. तरी शेतकऱ्यांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त कांदा विक्रीसाठी बाजार समितीत आणावा. कुठल्याही व्यापाऱ्याला बाहेर कांदा शेतमाल विक्री करू नये. त्यांचं हक्काचं मार्केट आता सुरू झालेलं आहे नवापूर मार्केट कमिटीमध्ये. ही आमची सगळ्या शेतकरी बंधूंना विनंती आहे.